देवाभाऊनी अमुक केलं, देवाभाऊनी तमुक केलं, हा शहाणपणा भाजपाने महाराष्ट्राला शिकवणं बंद करावं. कुणीही काही केलं नाही. ईव्हीएम हॅकिंग करून जनाधार मिळवलेला आहे. माइंड गेम केला लोकांचा, नेत्यांचा, विरोधकांचा माइंड गेम केला. अनेकांना ईडीचा धाक दाखवून स्वतःच काम करायला लावलं. लोकसभेला स्वतःला कमी मॅन्डेट देऊन, त्या ठिकाणी स्वतःला कमी जनाधार देऊन विधानसभा हॅकिंग करायची हे ठरवून घेतलेलं चित्र होतं. आणि ही विधानसभा तुम्ही हॅकिंग केली, ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळा करून सत्ता मिळवली, हे आता जग जाहीर झालंय. कोणत्याही वर्गातलं लहान लेकरू सुद्धा सांगू शकतंय की बीजेपीने ईव्हीएमचा घोटाळ्याचा वापर या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला जनाधार मिळाला, आम्ही अमुक आहेत, आम्ही तमुक आहेत, ह्या आविर्भावात त्यांनी राहू नये. अनेक ट्रिक त्यांनी वापरल्यात. ज्यांच्या मार्फत डिवायडेशन करायचं होतं त्यांना सुद्धा जनाधार देण्याचं काम केलं आणि स्वतःला एक जनाधार देण्याचं काम केलं. धार्मिक ध्रुवीकरणाच्या माध्यमातून काही अटॅक केले आणि काही ठिकाणी त्यांना जेवढं मतदान त्या ठिकाणी खोट्या प्रमाणात मिळवायचं होतं ते मिळवलं. त्याच्यामुळे ही भाजपाने महाराष्ट्रात त्यांना जनाधार आहे अशा पद्धतीचं कोणत्याही आविर्भावात राहू नये. त्यांच्या विरोधात येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरणार आहेत, कारण लोकांनी त्यांना मतदानच केलेलं नाही. त्यांनी त्या तयारीत राहावं की लोक राज्यामध्ये जनउठावाच्या तयारीने सुद्धा जाऊ शकतात. अनेक प्रश्न आहेत की हे सोडू शकत नाहीत. अनेक प्रश्न आहेत की महाराष्ट्र वेगळ्याच वळणावरती जाणार आहे. त्याच्यामुळे बीजेपीने ईव्हीएमच्या माध्यमातून मिळवलेली सत्ता आणि या सत्तेच्या विरोधात लोकांचं जन आंदोलन हे मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचाच भाग ऑल इंडिया पॅन्थर सेना सुद्धा राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जनतेच्या बाजूने या ठिकाणी मैदानात उतरू असं सुद्धा जाहीर करतो.